मी सर्व मतदारांना आवाहन करतो की हा लोकशाहीचा उत्सव आहे, आपण फार मोठ्या प्रमाणात बाहेर पडा आणि आज राज्यात आणि देशात जे चाललं आहे ते कुठेतरी बदलण्याची आणि विशेषतः या चिंचवड विधानसभेत इतिहास घडण्याची संधी आज आपणा सर्वांना मिळाली आहे. तरी आपण मोठ्या संख्येने बाहेर पडा आणि बदल हा निश्चित दिसतोय, त्याच्यावर आपण शिक्कामोर्तब करा.
दादा, काय वाटतो, विश्वास वाटतो? खरं तर प्रचंड मत प्रचार यंत्रणेमार्फत तुम्ही मतदारांपर्यंत पोहोचलात, काय विश्वास वाटतो?
नाही, चिंचवडचे मतदार फारच सुज्ञ आहेत, त्यांना सर्व गोष्टींची जाणीव आहे आणि ज्या पद्धतीने मतदारांनी प्रचारादरम्यान समोरनं जो रिस्पॉन्स दिला आहे आणि जो उत्साह दाखवला आहे त्यांनी त्यातनं असं दिसून येतं की निश्चित चिंचवडच्या जनतेला बदल घडवायचा आहे आणि तुम्ही पाहत राहा, चिंचवडची जनता बदल घडवेल आणि इतिहास देखील घडवेल आणि हा लोकशाहीला कुठेतरी लोकशाहीने त्यांना त्यांचं मत व्यक्त करण्याचा जो अधिकार दिला आहे तो ते अतिशय चोखप्रमाणे बजावतील.